श्री श्री सद्गुरू गजानन माऊली माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय 41वा. श्री शिव आहे. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज शिव गावात प्रगटले म्हणून ते शिवशंकर आहे. त्यांना शंकराच्या मंदिरात राहायला आवडायचे म्हणून ते शिव आहे. शिवशंकर जसे उघडे राहायचे तसेच श्री देखील राहायचे म्हणून ते शिव आहे. शिवशंकर जसे भोले आहे तसेच माझे श्री असल्यामुळे ते शिव आहेत. शिवशंकर जसे योगविद्येचे जनक आहेत तसेच माझे श्री देखील आहे, त्यामुळे ते शिव आहे. शिव जसे समाधीत राहतात तसे माझे श्री देखील समाधीत राहतात म्हणून ते शिव आहे. शिवशंकराला राम प्रिय आहे तसे माझ्या श्रीला राम प्रिय आहे म्हणून ते शिव आहे. शिवाला जसे बेल, तांदूळ व चंदन आवडते तसे माझ्या श्रीला देखील आवडायचे म्हणून ते शिव आहे. शिवशंकराला जसा तिसरा डोळा आहे तसेच माझ्या श्रीजवळ तिसरा डोळा असल्यामुळे ते शिव आहे. शिवच माझे गुरु आहे. गुरु व शिव एकच आहे. शिव व श्री एकच आहे. ते प्रत्यक्ष शंकर आहे. जे जे पवित्र आहे शिव आहे ते श्रीत असल्यामुळे ते शिव आहे. ज्याला पूर्ण वैराग्य आहे असे गुरु शिव आहे. जे सतत समाधीत असतात परंतु ज्यांच्या इच्छा मात्रेने आपोआप कार्य होतात ते सद्गुरू शिव आहे. ते मूळ प्रकाश असल्यामुळे शिव आहेत. त्यांच्यापासून निसर्गाची निर्मिती झाल्यामुळे ते शिव आहेत. त्यांच्या नुसत्या इच्छा मात्रेने गंगा जमिनीतून प्रकटते. जी गंगा शिवशंकराने धारण केली आहे म्हणून ते शिव आहेत. ओंकारेश्वरला भेट देणारे श्री शिवच आहेत. प्रत्यक्ष नर्मदा ज्याच्या भेटीला येते तिला सुद्धा राहवत नाही असे श्री शिव आहेत. शंकराचे प्रगटीकरण श्री आहे. भक्तासाठी धावून येणारे श्री शिवच आहे. योग मार्गाने ज्ञान देणारे श्री शिवच आहे. ब्रह्मगिरीचा अहंकार नष्ट करणारे श्री शिव आहे. अग्नी जळत असताना त्यात बसून राहणारे श्री शिवच आहे. सर्व व्यापी असणारे श्री शिव आहे. ओंकाररूपी, बिंदुरूपी, प्रेमरूपी, सिंधुरूपी श्री शिवशंकर आहेत, ज्यांनी शिवगावाचा उद्धार केला. शिवगावात प्रकटून शिवशंकर बनून, भोलानाथ बनून, गजानन बनून, रामदास स्वामी बनून श्री सगुण रूपात श्री गजानन महाराज आहे. श्री सगुण रूपात बापूंना काळे साठी पांडुरंग आहे. श्री सगुण रूपात बाळकृष्णासाठी रामदास स्वामी आहे. श्री सगुण रूपात ब्रह्मगिरीसाठी शिवशंकर आहेत.
श्रींना योगविद्या माहीत असल्यामुळे श्री कोणतेही रूप धारण करू शकतात. त्यामुळे आपण त्यांना ओळखू शकत नाही आणि श्री आपली ओळख देत नाही, परंतु जाणीव करून देतात तुमचे कोठे चुकले तर. श्रींना पवित्रता फार आवडते. पवित्र म्हणजे निर्मळ शुद्ध मन, ज्यात कुठलेही कपट नाही. जे काही सांगायचे ते स्पष्ट सांगा, पवित्र मनाने सांगा, पवित्र मनाने प्रार्थना करा. कारण श्री शिव आहे, पवित्र आहे. ज्यांच्या दर्शनात पवित्रता आहे तेच शिव आहे. श्री निर्गुण रूपात बिंदू आहे. श्री निर्गुण रूपात प्रकाश आहे. श्री निर्गुण रूपात अग्नी आहे. श्री निर्गुण रूपात दिव्य ज्योत आहे. स्वस्वरूपाचे दर्शन द्यावे, कृपा करा हो गजानना. आरती गातो तुझी सद्गुरु, मज पायी ठेवा गजानना. तारिता मज या संसारी, तूच आहे गजानना. सतस्वरूपाचे दर्शन, जय जय सच्चित स्वरूपा गणराया. सतस्वरूप म्हणजे मूळ प्रकाश. या मूळ स्वरूपाचे दर्शन म्हणजे निर्गुण निराकार परमेश्वराचे दर्शन, जे पाहण्याकरता आपल्याला सुद्धा प्रकाश व्हावे लागेल. आपल्याजवळ सुद्धा ती दृष्टी पाहिजे. आपल्याला सुद्धा अग्नी बनावे लागेल. आपली तयारी असते का? नाही. आपल्यासाठी सगुण रूपच चांगले. श्रींचे सगुण रूपच, शिवरूपच आपल्या देहासाठी चांगले. त्यातच खरी मजा असते. शेवटी प्रकाशाकडे तर जायचेच आहे, अग्नीला जवळ करायचे आहे. सध्या आपल्याला भक्ती करावायची आहे शक्ती मिळवण्याकरिता, आणि शक्ती मिळाल्यावरच तर आपण स्वस्वरूपाचे दर्शन घेऊ. शिव प्रगटले शिव गावी, गजानन रूप धारण केले, बंकटलालास दर्शन दिले, शिवगाव पवित्र केले, शेगाव नाव रूपांतरित केले, श्री नाव धारण केले. भक्ताच्या प्रेमासाठी नाम रूपाचा गलबला. व्यावहारिक जीवनासाठी श्री प्रगटले शेगावी, माझ्यावरील प्रेमासाठी. श्री संत गजानन महाराज की जय. गण गण गणात गोते.